मनोज जरांगे यांचं मराठा समाजाला महत्त्वाचं आवाहन. मनोज जरांगे पाटील यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला महत्त्वाचं आवाहन देखील केलं. मनोज जरांगे पाटील यांनी काय आवाहन केलंय तेच आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आज आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. घनसावंगी मतदारसंघात गोरी गंधारी गावात मनोज जरांगे पाटील यांनी मतदान केलंय. प्रत्येक नागरिकाने मतदान करून आपल्या हक्काचा माणूस बजावला पाहिजे. यावेळी मतदानाचा उठाव करावा लागेल असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे, आपला अधिकार आहे, योग्य माणूस निवडण्याची हीच संधी असते. सर्व जनतेने मतदान केलं पाहिजे. मराठा समाजाने शंभर टक्के मतदान करायचं आहे. आपल्या लेकराच्या बाजूने जो असेल त्याच्या बाजूने शंभर टक्के मतदान करावं. मतदान करताना आपल्या लेकाला आणि लेकीला विचारूनच मतदान करावं. आरक्षणाला ज्यांनी विरोध केलाय त्याला सोडू नका. आपलं मत विजयाच्या बाजूने पडलं पाहिजे असं मनोज जरांगे पाटील म्हणालेत. कोणी माझ्या बाजूला फोटो काढला याचा अर्थ मी कोणाला पाठिंबा दिला असं नाही होत. हे समजून घ्यावं समाजाने, म्हणून जे करायचं ते करावं. कोणी संभ्रम निर्माण केला असेल तर करेल आणि जर केला असेल तर मी कुठेही टीम पाठवली नाही, कुठेही मेसेज पाठवला नाही. मराठा समाजाने संभ्रम करून घेऊ नका, तुम्हीच मालक आहात. आपला कोणालाही पाठिंबा नाही. मराठा समाजाने योग्य निर्णय घ्यावा असं जरांगे पाटील यावेळी म्हणाले. मनोज जरांगे पाटील हिंदुत्व तोडणारा राक्षस अशा शब्दात स्वयंघोषित कालीचरण महाराज यांनी टीका केली होती. त्यांच्या या टीकेलाही मनोज जरांगेंनी प्रत्युत्तर दिलं आहे. तो शंभर टक्के राजकीय दलाल आहे. परत बोलला याचा अर्थ तो राजकीय नेत्यांची पाय चाटतो. त्याला हिंदू धर्माची काही घेणं देणं नाही. याला मराठ्यांचा प्रचंड तिरस्कार आहे. वड्याखोड्याला जमलेली पैदास आहे अशा शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी टीका केली. मी मैदानात नाही, जनतेच्या हातात आहे. सगळं जनतेने अन्याय आणि अत्याचार विसरू नयेत. आंतरवालीत सामूहिक आमरण उपोषण होणार आहे. आंतरवाली सराटीत राज्यातील मराठा बांधव सामूहिक उपोषण करणार आहेत. सरकार स्थापन झाल्यानंतर सामूहिक उपोषणाची तारीख ठरवू. सरकार कोणतंही येऊ द्या असं देखील जरांगे पाटील यावेळी म्हणालेले आहेत. आपल्याला काय वाटतं मित्रांनो ह्या न्यूजबद्दल आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.